नमस्कार. आजीने स्वतःला खोलीमध्ये कोंडून घेतलेलं असतं, त्यामुळे अंजली खूपच घाबरलेली असते. ईश्वरी, अर्णव सगळेजण आजीच्या रूम बाहेर आलेले असतात. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, आजी प्लीज असं काय करतेस, दरवाजा उघड. तेव्हा आजी बोलते, नाही अर्णव, मी दरवाजा उघडणार नाही. अर्णव, तू जे काही वागतोस ते चुकीचं वागतोयस, मला तुझ्या आयुष्याची माती होताना बघायचं नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, असं का वागतेस तू आजी, प्लीज अगं असं नको ना वागू, जरा स्वतःच्या मनाचा विचार कर. आजी तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस असं नाही का वाटत? तेव्हा मात्र मोठ्यानी आजी बोलते, मी काही चुकीचं वागत नाही अर्णव, मला मला तुमच्यासोबत नाही राहायचं, या घरातच राहायचं नाही, कारण मी माझ्या डोळ्यांनी तुझं आयुष्य उद्ध्वस्त होताना नाही बघू शकत. अरे ईश्वरी आणि तुझा संसार कधीच सुखाचा होणार नाही अर्णव, ही तू जिद्द सोड ना आणि त्या ईश्वरीला घराबाहेर काढ. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, प्लीज आजी, तुला कळतंय तू काय बोलतेस ते? आजी जरा तू स्वतःच्या मनाला विचार. अगं ईश्वरी माझी बायको आहे, मी तिच्याशी असं कसं काय वागू आणि मी तिला घराबाहेर काढू? अगं जरा तरी विचार कर ना. त्यावेळेला लगेच आजी बोलते, काय हरकत आहे, तू जर का तिला घराबाहेर काढलंस तरच मी या घरातून जाणार नाही, नाहीतर मी या घरातून कायमची निघून जाईन. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच घाबरलेली असते. ईश्वरी मोठ्याने बोलते, आजी मी स्वतः हे घर सोडून जाते. आजी प्लीज तुम्ही माझ्यासाठी हे घर सोडण्याचा विचारसुद्धा करू नका. तुम्हाला असं वाटतंय ना की मी या घरासाठी योग्य नाही, तर नाही योग्य, मी जाते इथून, तुम्ही अजिबात काळजी करू नका, पण तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, प्लीज बाहेर या. तेव्हा मात्र वल्लरी ईश्वरीचा जोरात हात पकडते आणि बोलते, लाज नाही वाटत? अगं तुझ्यामुळे तुझ्यामुळे आईंची ही अवस्था आहे, जा ना गं बाई तू या घरातून, परत तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस. त्यावेळेला लगेच ईश्वरी अर्णवकडे बघते आणि म्हणते, अर्णव सर बघितलं तुमच्या एका चुकीच्या निर्णयामुळे काय होऊन बसलंय? अर्णव सर तुम्ही बघाच, तुम्हाला कळतंय का अर्णव सर तुम्ही काय करून बसलाय ते? तेव्हा मात्र अर्णव बोलतो, मी काहीही केलं तरीसुद्धा तू इथून जायचं नाहीस, आणि आजी तू जर का या रूम बाहेर आली नाहीस तर ईश्वरी आणि मी स्वतः हे घर सोडून जाऊ. तेव्हा मात्र आजी स्वतःशीच बोलते, अर्णव तर माझ्या पुढे एक पाऊल निघाला. तेव्हा मात्र वल्लरी बोलते, अर्णव अरे काय बोलतोयस तू, आता या भिकारड्या मुलीसाठी तू हे घर सोडणार? तेव्हा लगेच मोठ्याने अर्णव ओरडतो, माइंड your language मामी, माझ्या बायकोबद्दल बोलतेस तू, जरा तुझ्या तोंडाला आवर घाल. तू मामी आहेस म्हणून आता माझ्यासमोर बोलू शकलीस, जर का दुसरं कोण असतं ना तर आत्ताच्या आता जीभ हसडून हातात दिली असती.
एक गोष्ट लक्षात ठेवायची, ईश्वरी तुम्हाला पसंत नसेल पण माझी पसंत आहे ती, आणि बायको म्हणून तिला कायम तुम्ही सगळ्यांनी माझ्या घरात स्थान दिलं पाहिजे, तिचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे. तेव्हा मात्र अंजली बोलते, अगदी योग्य बोलतोस तू अर्णव, काही चुकीचं बोलत नाही आहेस. आणि अर्णव खरंच I am proud of you, मला खरंच तुझा अभिमान वाटतो. त्यावेळेला लगेच आजी बोलते, म्हणजे अर्णव तू माझं ऐकणार नाही आहेस तर? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मी तुझं ऐकतोय ना, मी कुठे नाही बोलतोय तुझं ऐकायला, पण एक गोष्ट तू लक्षात ठेवायची, तू जे काही वागतेस ते योग्य वागतेस का आधी स्वतःच्या मनाला विचार. खरं सांगायचं तर तुम्ही माझा तरी विचार करा, मी काय चुकीचं वागलोय की तुम्ही मला एवढी मोठी शिक्षा देताय. तेव्हा लगेच मोठ्यानी आजी बोलते, म्हणजे अर्णव तू माझा विचार नाहीच करत आहेस, तू फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करतोयस. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मी कोणाचाही विचार करत नाही आजी, मी फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करतोय. आणि तुला एक सांगू का आजी, प्लीज हे सर्व थांबव, कारण तुझ्या अशा वागण्याने त्रास होतोय. आणि खरं सांगायचं तर आजी प्लीज माझ्या एका गोष्टीचा तरी विचार कर, मी का खोटं बोलेन. तेव्हा लगेच आजी बोलते, वा अर्णव वा, तू आज ईश्वरीसाठी स्वतःच्या आजीला एकटं पाडतोयस. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, आजी तुला या घरात ईश्वरीच नको आहे ना, ठीक आहे, मी ईश्वरीला घेऊन हे घर कायमचं सोडतो, मग तर झालं, मग तर तुमच्या घरावरती कोणतंच संकट येणार नाही. त्यावेळेला आजी बोलते, अरे संकट घरावरती नाही चिंटू, तुझ्यावरती येणार. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, कोणतंही संकट येऊ देत, पण मिस इंदोर जर का माझ्यासोबत असेल तर नक्कीच या संकटाचा मी सामना करू शकेन. तुला काळजी करायची गरज नाही आजी, मी सगळं काही अगदी व्यवस्थित करेन. त्याच वेळेला लगेच तो ईश्वरीला बोलतो, ईश्वरी चल स्वतःचं सामान भर. तेवढ्यात मात्र ईश्वरी बोलते, पण अर्णव सर तुम्ही काय करताय कळतंय का? त्यावेळेला अर्णव बोलतो, नवरा म्हणून माझं कर्तव्य आहे आणि तू माझी जबाबदारी आहेस. आता तू म्हणशील तुझी जबाबदारी घ्यायची मला काही गरज नाही, पण मी माझं कर्तव्य मात्र पार पाडणार. तुला माझ्यासोबत यायचं असेल तर ठीक आहे, नाहीतर तुझा निर्णय तू घे. तेव्हा मात्र अंजली ईश्वरीला बोलते, ईश्वरी अगं आता अशा गोष्टी ताणू नकोस, चिंटू जे काही बोलतोय ते योग्य आहे, तू त्या गोष्टीचा विचार कर. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, पण आजी काय म्हणतील, मी या घरात आले आणि या घरातल्या मुलाला त्यांच्यापासून तोडलं. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, कळतंय ना एवढं समजतंय ना, मग कशाला थांबतेस इथे, जा ना निघून कायमची, आणि परत तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस.
एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता या विषयावर वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. ईश्वरी मोठ्याने बोलते, पुरे झालं, हा विषय ताणू नका, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र ईश्वरी चांगलीच घाबरलेली असते, तिला काय करावं तेच कळत नसतं. शेवटी ईश्वरी मोठ्याने बोलते, आजी आजी काय करू मी, तुम्हीच सांगा ना. तेव्हा मात्र आजी बोलते, ईश्वरी माझ्या चिंटूच्या आयुष्यातून कायमची निघून जा आणि परत तुझा चेहरासुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. शेवटी अर्णव ईश्वरीचा बोजा बिस्तर आवरून बाहेर आलेला असतो आणि ईश्वरीचा हात धरतो आणि ईश्वरी सकट तो घर सोडतो. त्यावेळेला मात्र अंजली मोठ्याने बोलते, आजी बघ, तुझ्यामुळे आज माझा भाऊ हे घर सोडून गेला. तेव्हा मात्र आजी दरवाजा उघडते आणि मोठ्याने बोलते, चिंटू थांब, तुला कुठेही जायची गरज नाही. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, नाही आजी, मला इथे थांबून चालणारच नाही, कारण आजी तुझं जे वागणं चाललंय ना ते चुकीचं आहे. प्लीज तुझं हे वागणं थांबव आणि तू जर का तुझं हे वागणं थांबवलंस तर बरं होईल. आजी प्लीज तू हे सगळं आत्ताच्या आत्ता थांबव आणि तुला हे थांबवलंच पाहिजे. तेव्हा मात्र आजीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला अर्णव बोलतो, ताई मी आत्ता हे घर सोडून जाणार म्हणजे जाणार. आणि तो ईश्वरीचा हात धरतो आणि तिला तिथून घेऊन जात असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्णवचा निर्णय योग्य आहे का? त्याने तर चांगलंच वल्लरीला तोंडावर पडलंय. कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.